हॅलो, नमस्कार सर्वांना. रुपाताई जगताप रेसिपीवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. मी गावाला आले बघा. आज मी तुम्हाला पेरणी दाखवते, पेरणी. इथं बघा, इथं माझी बहीण आहे, त्या शेतामध्ये पेरणी चालू आहे बघा. हे पेरणीचं यंत्र आहे, 5 नळ्या असतात बघा. हे वरती पेटी आहे, त्यामध्ये धान्य भरले आणि या नळ्यांमधून ते बघा खाली पडतं धान्य आणि अशा छान पेरलं जातं बघा. आणि हे रोटर आहे बघा, हे रोटर आहे, रान एकदम लेवल करतात. अगोदर यामध्ये भरपूर तण आलेलं, हे तण काढायचं यंत्र आहे बघा. ह्याला रोटर म्हणतात, रोटर, रोटर म्हणतात, रोटर. हे सर्व शेत भुसभुशीत करतं बघा हे यंत्र.
आता निघतंय ते पडकं झालेलं आहे. पडकं झालेलं आहे त्या बघ.
ए अक्का, खुरप खुरप,
निघतंय ते पडकं झालं आहे.
त्यामध्ये गवत अडकतात, मग ते काढायचं हाताने किंवा खुरप्याने काढतात. धान्य खायला आपले बगळे पण जमा आहेत बघा. <laughs>
हा चला
चला.
हा कुठं एक राऊंड मारू दे की अजून.
वाव, बघा या अर्ध्या तासात एवढं पूर्ण शेत पेरलं गेलंय. सगळे बगळे जमा झालेत, पेरले शेत, शेतातलं धान्य खायला बघा. <laughs> त्यामुळे छान सरी तयार झाली बघा, छान सरी तयार झाली बघा. हे बघा, हे गवत आहे ना, हे गवत, हे गवत आहे, सर्व गवत, हे गवत आहे ना, सगळं या रोटरने निघून पडतं बघा. काय अजून, काय अजून, अरे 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 अरे, मातील पावट.
ते आता आलं ना आता. येऊ दे मग.
मारलंय ते.
आता मग राहू दे का?
इथं मारलंय. हे राहू दे, हे राहू दे बाळा, हे एवढंच.
बाळा ऐ जाऊ दे, बाहेर जाऊ दे, जावा की हो.
कुठं मारले, कुठं मारले? अच्छा, येतोय मारूच.
काय का जात
मार म्हणताय, धक्को म्हणताय, मार म्हणतोय.
दगड आहे तिथं भाऊजी, दगड आहे तिथं, आवाज येतोय.
हो.
हा, चौथ्या तीन आता वाळ
बघा, हे सगळ्या याला रोटर म्हणतात, सगळं तण निघून जातं या रोटरने. भाऊंच्या सहकार्यामुळे आज आमची पेरणी झालेली आहे. अगं अंधार काय येतोय?
मग काढणे
आता घरून चहा आलेला आहे, चहाचा आस्वाद घेतात सगळे. धन्यवाद सर्वांना.
संपले आता.
तुम्हाला हा माझा पेरणीचा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा. परत भेटूया एका नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत बाय. Thanks for watching.